HF परवा दिवशी जनलेली गाय, वेत दुसरे, पहिला रू 19 लिटर दूध पिळलेली, 18-19 पहिला रू पिळलेली, आता 13-14 लिटर चिकावर आहे. खाली वासरी, खाली वासरी आहे. दात कडदात करती. 14 लिटर आत्ता चिकावर आहे. गाय मोठ्या मापाची, खाली वासरी झालेली आहे. आज परफेक्ट तिसरा दिवस जणून झालेला आहे. गाय बिगर बाल्याची, गाय बिगर बाला, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. दात कडदात करती. 14 लिटर चिकावर आहे. आज तिसरा दिवस जणून झालेला आहे. खाली वासरी, दुसऱ्या वेताला 18 लिटर गॅरंटेड दूध पिळलेली गाय किंवा असं पहिला रू 18 लिटर पिळलेली गाय, खाली वासरी झालेली आहे. ती वाटत जाऊ दे वाटत. तिसरा दिवस आहे. 14 लिटर चिकावर आहे आज.